मित्रांनो, आज आपण नैसर्गिक संख्यांचा अभ्यास करणार आहोत. 1, 2, 3, 4 अशा अनंत संख्या, या संख्यांना आपण नैसर्गिक संख्या असे म्हणतो. ह्या संख्या वस्तू मोजण्यासाठी वापरतात, म्हणून यांना मोजसंख्यासुद्धा म्हणतात. या संख्या एन ह्या अक्षराने दर्शवितात. नैसर्गिक संख्यांची बेरीज ही नैसर्गिक संख्या येते. उदाहरणामध्ये 14 व 15 या नैसर्गिक संख्या असून त्यांची बेरीज 14 अधिक 15 बरोबर 29 येते व 29 ही नैसर्गिक संख्या आहे. नैसर्गिक संख्यांचा गुणाकार नैसर्गिक संख्या येतो. उदाहरणामध्ये 14 गुणिले 15 बरोबर 210. 14 व 15 या नैसर्गिक संख्यांचा गुणाकार केल्यास 210 येतो, म्हणजेच नैसर्गिक संख्याच येते. सर्वात लहान नैसर्गिक संख्या म्हणजे 1 आणि नैसर्गिक संख्या अनंत आहेत. सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. सर्व नैसर्गिक संख्या धन आहेत. शून्य ही नैसर्गिक संख्या नाही.